Dhanraj Birajdar Official
ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा करा आणि लाईक करायला विसरू
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे माझ्या फोर व्हीलर गाडीला पार्किंग करण्यासाठी आपण तिथे सुरुवातीला कोबा केलं होतं, त्यावरती फडशी बसवण्याचं काम चालू आहे. तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत काय. मग ते करत असताना ही लेकरं मला उन्हात खेळताना दिसले, त्यामुळं मग म्हणलं यार या सर्वांसोबत आपण एक काहीतरी टाइमपास म्हणून यांनासुद्धा काहीतरी वा यूट्यूबवरती बरेच दिवसाला व्हिडिओ टाकला नव्हतो आमच्या. आता हा व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अ, दुपारची वेळ आहे आणि बऱ्याच दिवसापासून यूट्यूबला व्हिडिओ न काढल्यामुळं अ, बऱ्याच जणांसोबत संवाद साधता आला नाही आपल्याला. तर अ, या माध्यमातून आपल्याला सर्वांचे नावं. जिजाबाई कुठे आहे रे बाबा? जिजाबाई ये इकडे, पुढे ये इकडे, या बाजूला ये. हां, ओके, बस असं. हां, अ, जिजाबाई, अ, चला, अ, तुमचं नाव काय?
जिजाऊ.
पूर्ण नाव सांगा.
जिजाऊ.
जिजाऊ.
धनराज.
हां.
बिराजदार.
राहणार? तालुका?
दादा.
जिल्हा?
ताश.
ओके. हां, चला रे, आता पटपट पट नावं सांगा. हां, हे कोण आहे रे बा तू?
कैवल्य कुलदीप बिराजदार.
ओके, हां, सांगा बाई तुझं.
श्रावणी शंकर मारेकर.
हां, ऐ.
कादंब
विद्यामाता.
पद्मवी विजयशंकर बिराजदार. कादंबरी कुलदीप बिराजदार.
हा हे.
श्रद्धा अमोल चव्हाण.
हां.
ऋतुजा संतोष कलशेट्टी.
ओके, चला आता दा- गप आहे तू, पलत नाहीच आहे. नाही आहे मम्मा, ऐक हं. मम्मा.
असं पाय दुखलं माझं.
पाय दुखुल आहे मम्माला काय होल बघा रे बाबा जरा. हां, ओके, इकडे बघा रे. ए, पडत नाहीच ले. हम्म, आता खरं खरं सांगा. ए अरे, धकरा धक्की करू नका, सगळेजण व्हिडिओमध्ये येतो. आता मला एक सांगा, अं, चव्हाणबाई, ओ चव्हाण मॅडम.
काय?
अं, कितवीला शाळा?
तिसरी.
तिसरीला. हा, एखादी कविता बिविता काही ते?
इथे.
म्हण की माय.
कोणची?
कोणची बी म्हण, तुला जे येते ते म्हण.
इंग्लिशची म्हणू का?
कुठली बी म्हण. हां.
Fun time, play time, now we run, now we climb up the ladder and down the slide. A merry go round, let's take a ride. Hear the swing go to and fro, bounce the seesaw high and low.
Okay, good, छान. ए बाबा नो, तिसरीला कोण आहे का रे अजून?
नाही.
हा, चला. आ, कलशेट्टी मॅडम, काय कलशेट्टीच म्हणलो का तुम्ही? इकडे या हो मावशी. हा, काय नाव म्हणलो तुमचं?
ऋतुजा संतोष कलशेट्टी.
आ, ऋतुजा मॅडम, तुम्ही कितवीला शाळा माय?
चौथी.
चौथीला. आता तुम्ही काय म्हणता सांगा बरं. काय पोएम येते का भाषण येते, कविता येते, काय येते तुम्हाला?
काय म्हणता? इकडे बघा हो माय, इकडे इकडे बघायचं हो का? आपल्याला कुठं बघून बोलायचं माहिती आहे का? तिथं. हां, म्हणजे तुम्ही मोबाईलवर दिसता, यूट्यूबला आपला व्हिडिओ पडतंय का नाही? हां, आता बघा बरं, चला सांगा का म्हणता तुम्ही? काय सांगू चव्हाण बाई? इकडे इकडे येऊन बोला आज. इकडे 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 येऊन कशाला बोलायला? हां बोला इकडे चव्हाण बाई, पुढे थांबा इकडे. हां हां, कल ऋतुजा मॅडम. कोणचं म्हणून तिला कशाला विचारलं माय तू म्हण. हां, कोणचं नाही जमलं तर मछली जल की राणी है, जीवन उसका पाणी है, असं काहीतरी म्हण.
ते पाठ नाही.
मग जे पाठ आहे ते म्हण.
ह्याला नको मला.
का- काय वीर बाबा तुझं नाव? हां, ए स- इकडे रे वीर. काय रे बाळा तुझं नाव सांग. ते, हां तू सांग रे बाळा नाव.
माझं
हं, माझं सांग मग. तुझं नाव सांग.
पद्मवीर विद्यासागर बिराजदार.
ओके. हा, काय बाबा शाळा किती वेळेस तू आता? शाळा आहेस का? शाळा जातोस का?
जाता.
किती वेळेस माय?
पहिलीला.
हा, पहिलीला. मग तो काय काय शिकवतो शाळेत तुला माय? A for apple, B for ball असं काय शिकवतं का नाही? C for cat, D for dog असं काय शिकवतं का नाही?
शिकवते.
मग काय तर सांग रे मम्मा, हे शिकवते ते शिकवते. काय शाळेचं नाव तुझ्या?
Vidyamata English school Dhanori.
Vidyamata English school Dhanori. हा, मग आता का म्हणतोस तू मला सांग बरं, आता का म्हणून सांगतोस? काय शिक कविता येते का तुला? पोएम बिएम काय येते का?
कविता.
शाळेत गाणे म्हणतात का तुमच्या?
म्हणते ते.
काय येते तुला म्हणाला मन बरं.
मराठीतून येते.
हा, कसलं बी म्हण तू मराठीतून म्हण.
म्हणा.
ऐ- म्हण की ससा रे ससा दिसतोय कसा, असं काय आगळं वेगळं काय येतं? मम्मा इथे पुढे येतो, इथे मांडीवर येऊ. मम्माला घे. नाही, जिजाबाईला माझ्या मांडीवर घे. हं, बस इथं. हं, चला सांगा बरं पटपट, मला हात अवघडलेला, पटपट सांगा बरं, पाच मिनिट झालं का? गाणं येतं का नाही तुला?
नाही.
जा तिकडे बाजूला, गौजर इकडे पुढं. हां, तुला काय येते बाळा?
मला गाणं येते.
हां, कोणतं येते ते म्हणा.
Row row row.
हां म्हणा चला.
Row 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 your boat gently down the stream. Merrily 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 life is but a dream. La la ला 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 ला.
ला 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 हम्म, हम्म. हा, अजून नाही, एवढंच गाणं आहे का? अं, हे तू गाणं जेव्हा म्हणत होतास बघ तेव्हा.
आम्ही जेव्हा चौथीला होतो तेव्हा आम्हाला पण हे गाणं होतं. चौथीलाच आहे गाणं आहे?
नाही, चौथीलाच आहे.
चौथीलाच आहे. हा, कारण की मी चौथी म्हणजे तुम्ही ज्या शाळेत शिकवलं त्या शाळेत मी बी शिकलो. महात्मा बसवेश्वर प्राथमिक अं, शाळा जेवळी या शाळेतून माझं प्राथमिक शिक्षण झालेलं आहे. तर त्या शाळेमध्ये दुधभाते नावाचे सर होते. आम्हाला एवढं सुंदर ॲक्शन करून शिकवायचे ना ते, असं हात करून शिकवायचे असं आम्हाला, रो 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 हे बोट करून. कसं शिकवलं? असं शिकवलं का? हा, मग आम्हाला आम्हाला दुधभाते सर खूप सुंदर शिकवायचे. आज ते आपल्यात नाहीत, काय अं, वारलेत, त्याबद्दल म्हणजे अं, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजलीच. पण ते सर सुद्धा आम्हाला चांगलं शिकवायचे. सगळेजण शिकवतात. आम्हाला शिकवायला मिटकर मॅडम होते, परंतु अं, सर्वच वर्गाला एकत्र करून संध्याकाळच्या टायमाला शाळा सुटायच्या अगोदर हा कार्यक्रम असायचा. त्या टायमाला आम्हाला हे गाणं घ्यायचे. ती एक आठवण आम्हाला तू गाणं म्हणताना आली बाळा. चला, आता याच्या पुढं कोण म्हणतं रे अजून? अं, काय म्हणतो श्रावण बाळा तू?
मी भाषण म्हणणार आहे.
मनावर चला, भाषण कोणतं म्हणतो?
कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. कोणी चुकत चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि नडलं तर त्याला मराठ्याची जात दाखवा, मराठ्याची जात दाखवा. ज्याचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणाच्या दारावर उभ्या असलेल्या बारा हत्तीचं बर संचाळते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जि जिजाऊच्या पोटी एक शूरवीर ते तेज प्रतापी बाळ जन्माला आलं. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर बसलेला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासन बसलेला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. एवढे बोलून माझे भाषण संपते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
जय शंभूराजे. आता हा व्हिडिओ काढत असताना तू मला पार शिवजयंतीच्या त्या सिच्युएशनमध्ये घेऊन गेलीस, कारण अं, आम्हाला म्हणजे अं, अशी भाषणं ते न- तेव्हाच ऐकायला मिळतात जेव्हा शिवजयंती असेल वगैरे वगैरे. तर तुझे सुद्धा खूप आभार, कारण अं, मी व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मला हे माहीत नव्हतं की तू हे काय भाषण करणार आहेस. मला वाटलं ह्या लेकराबरोबर तू बी काहीतरी गाणं म्हणशील, पण अं, छान वाटलं ऐकून की बाबा चला, अं, जे विचार तुझ्या मामाच्या डोसक्यात कायम असतात ते विचार तुझ्या डोसक्यात आहेत, त्याबद्दल तुझं कौतुकच. चला, आता कोण राहिले रे? हा, चला, काय म्हणणार आहो तुम्ही?
कविता.
कोणती म्हणणार आहो? हो. हे व्हिडिओ शूट करत असताना आमचे चिरंजीव आवाज टाकू लागले, ते घेऊन या त्यांना, आणा इकडं.
पप्पा, मी खाली उतरू?
हा?
खाली उतरू का?
हा मामा, तू इथं थांब. सराला इथं मांडर बसून.
ओके पप्पा.
स्वराज पाटील, ए स्वराज, स्वराज
ऐसा की मला पप्पा पप्पा
मोबाईलमध्ये आहे का करलो? दीदी कुठं आहे? हां ओके, चला चालू चालू करा.
पावसा रे पावसा रे मला पावसाचे ढग बनवू दे. डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरू दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पणती ग पणती ग मला दिवा होऊन जळू दे. गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. पक्षा रे पक्षा रे मला चोच आणि पंख फुटू दे. तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंगनाला वाटू दे. परी ग परी ग मला बागेत येऊ दे. आनंदाने नाचण्यासाठी साऱ्यांना आबाळमय मिळू दे.
पप्पा कमी नका कले पप्पा पप्पा मी नका कले
ओके छान. हेच जर तू न बघता म्हणले असतीस तर मला अजून छान वाटलं असतं. जाऊ दे सोड, काय अडचण नाही, असंही मन कौतुकच आहे. पुढच्या वेळेस व्हिडिओ जेव्हा आपण करू, ओके म्हणून म्हण मग मला तुम्ही काय म्हणणार बाई? हां हां म्हणा. चला, माझी मुलगी यूट्यूबवरती पहिल्यांदा व्हिडिओ शूट करत असताना काहीतरी गाणं म्हणणार आहे, याचा मला सार्थ आनंद आहे. बाळा म्हण तू गाणं.
मछली जल की आने है जीवन उसका पानी हाथ बाने करो तो मैं.
जीवन उसका पाणी है. ओके गुड, छान. हं? का म्हणलो तुम्ही?
सुविचार सांगणार.
हां का सांगा बरं बाबा.
शिक्षक हा सर्व सुधारणाचा पाया आहे.
छान छान छान.
अपयश ही यशाची पहिली पायरी आहे.
ओके छान. हां तुम्ही सांगा मॅडम.
लोखंडाला लागलेला गंज आणि माणसाला आलेला अहंकार हेच त्याला एक दिवस संपवून टाकतो.
छान, सुंदर सुविचार या मुलीनं म्हणलेला आहे. तिला गाणं म्हणून मा- सांगत होतो. कुठे गेली बाई? या या माय पुढं.
ती लाजलेली आहे.
लाजाला काय आहे माय? आता हे सगळेजण मोबाईलवर बघते ती माय, त्यामुळे काळजी करायचं नाही. हं?
तुम्ही म्हणू का इथं मी ना काय माझ्या
का म्हणतीस पिलू तू? हा न बर चल म्हण ये. मग आज माझ्या पुरीचा व्हिडिओ बघ. चला म्हणा.
माझ्या बरोबर आंब्याच्या बाळात का का कापूस पिल्ला जगाची वाडा जिजरा आता तुझे पाय कसे जातात.
मी बी सांगणार. मी आती तिथे माती. दुसरं सांगू?
हा म्हण बाय.
जोरात जोरात म्हण चिशा.
मला आंब्याच्या बाळात का का कापूस पिल्ला जगाची वाडा A B C D E F G H Y Z O P Q W X Y Z.
Okay, काय असं ना आमची लेक मोबाईलवर बोललेली हेच आमच्यासाठी एक नंबर आहे. च- चालू कर रे कॅमेरा.
हा.
मन बाई.
दया हा मानवाचा धर्म आहे.
बर
मुले ही देवाघरची फुले.
ओके.